बी आर मार्ट गडहिंग्लज घेऊन येत आहे खास आपल्या ग्राहकांसाठी बंपर लकी ड्रॉ. नऊशे नव्याण्णव रुपयाची खरेदी करा आणि मिळवा होंडा ॲक्टिवा गाडी, टीव्ही, फ्रीज, मिक्सर आणि शंभरहूनही जास्त बक्षिसे. बी आर मार्ट म्हणजे खरेदीचा आनंद आणि पैशांची बचत. आमचा पत्ता B R mart, Sankeshwar road, Gadhinglaj.
Lata Palkar आणि जनगर्जना LIVE या ग्रुपचे मी आभार मानतो.
शिवराज कॉलेजनं आयोजित केलेल्या युवा महोत्सवला आलो आहे गडहिंग्लजला आणि इथली मॅनेजमेंट खूप चांगली आहे, आम्हाला खूप आवडली आहे आणि खूप सपोर्टिव्ह आहे.
शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांचा पंचेचाळीसवा युवा महोत्सव आज शिवराज कॉलेज गडहिंग्लज या ठिकाणी संपन्न झाला.
आणि आपल्याला सगळ्यांना एकांकिकेचं बक्षीस मिळालं. पण या प्रश्नाचं काय? हा प्रश्न असाच.
युवा महोत्सवामध्ये आज सकाळपासून संध्याकाळ आतापर्यंत वेगवेगळ्या कला प्रकारांचं सादरीकरण जिल्ह्यातल्या अनेक कलाकारांनी केलेलं आहे. आमच्या डॉक्टर घाळी कॉलेजच्या संघानेही आता नुकताच जे समूहगीत, यापूर्वीची लोकनृत्य सादर केले आहेत. सबंध दिवसभरामधले कार्यक्रम बघितले तर लोकगीतं, लोकनृत्य, लोककला, समूहगीतं, पथनाट्य, एकपात्री प्रयोग अशा वेगवेगळ्या कला प्रकारांमध्ये विद्यार्थ्यांनी अतिशय उत्तम पद्धतीचं सादरीकरण केलेलं आहे. विद्यार्थ्यांचा, कलाकारांचा जोश आणि उत्साह हा सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचा दिवसभर दिसलेला आहे. आणि या युवा महोत्सवाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांच्या कलागुणांना एक चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म युवा महोत्सवाच्या निमित्तानं मिळालेला आहे.
देश चंद्रावर गेला म्हणून दिसतो टीव्ही आणि पेपरात. अख्खा भारत देश दिसतो साहेब. माझ्या आईच्या फाटक्या पदरात.
कॉलेजच्या टीमनं या ठिकाणी अ, मेरा भारत महान या विषयावर जे पथनाट्य सादर केलेलं आहे त्याला जो प्रेक्षकांनी आणि इथल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी उदंड प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे जे काही सगळ्या युवा वर्गामध्ये आम्हाला आल्यापासून या ठिकाणी उत्साहाचं वातावरण दिसतंय, त्याच्यामुळे आमच्या टीममध्ये इतका जोश सगळा निर्माण झालेला आहे. आणि अ, शिवराज कॉलेजनी खरोखर या ग्रामीण भागामध्ये सुद्धा इतक्या उत्तम पद्धतीनं त्याचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येक इव्हेंटला जागा उपलब्ध करून दिलेली आहे. विद्यार्थ्याच्या रजिस्ट्रेशनपासून तर कुठेही त्यांची गैरसोय होणार नाही यासाठी जे काही त्यांनी स्वयंसेवक असतील, त्यांचा सगळा स्टाफ असेल, हा जो उपलब्ध करून दिला आहे त्या सगळ्याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
वाचवा, वाचवा, वाचवा.
नाट्याचा विषय मांडायचं म्हणजे सध्या आपल्या भारतात काय चालू आहे, आपण भारत देश महान म्हणतोय पण तो भारत देश महान नाही आहे. सध्या रेप केस सगळं काय असं उघड्यावर चालू आहे. लोक ते नजरेनं त्यांना बघतायत पण कोणीच त्याच्यावर हात उगारत नाही आहे. ते सगळं संपवण्यासाठी आम्हाला आज हा पथनाट्याचा विषय इथं मांडावा लागला आणि तो आम्ही मांडला आणि प्रेक्षकांनी आम्हाला भरपूर सहकार्य.
विषय घ्यावासा वाटला.
दुपारीने कुठला देव पावत नाही आणि कोंबड्या बकऱ्यांनी कुठला देव प्रसन्न होत नाही. आपण आता एकविसाव्या शतकात जगत आहोत. आपल्याला खरी गरज आहे ती विज्ञानाची.
माझं नाव अक्षय कडोले आणि आम्ही इचलकरंजीवरून D K T college engineering इथून आले आम्ही आलेलो आहोत. ही सगळी पूर्ण टीम त्या कॉलेजची आहे. ही गेले एक महिना दीड महिना झालं खूप सराव करतायत, खूप कष्ट घेतले आहे मुलांनी आणि त्यांचा चीज जर तुम्ही स्वतः बघितला असाल, खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी परफॉर्म केलेला आहे आणि हंड्रेड पर्सेंट आम्ही मध्यवर्तीला गेलेलोच आहे, त्यात काय वाद नाही. उद्यापासून आम्ही मध्यवर्तीची प्रॅक्टिस चालू करत आहोत. आणि एकंदरीत इथलं मॅनेजमेंट बघायला गेलं तर खूप अप्रतिम मॅनेजमेंट आहे. कॅम्पस खूप मोठा आहे. आम्हाला अपेक्षित होतं की इथं मध्य मध्यवर्ती व्हावी अशी आमची अपेक्षा आहे. भविष्यात पुढं पुढच्या वर्षी जर झालं तर त्यांनी करावं, कारण की मॅनेजमेंट उत्तम आहे, ऑडिटोरियम उत्तम आहे, सगळ्यांचं अं, म्हणजे जे सर लोक आहेत ते सगळे कॉपरेट आहेत, खूप चांगलं आहे. Thank you,
Best luck sir मध्यवर्तीसाठी.
thank you.
विद्यापीठाच्या गेल्या साठ वर्षाच्या इतिहासामध्ये आज पहिल्यांदा गडहिंग्लजमध्ये शंभरहून जास्त कॉलेजेस आली आणि त्यांनी एक ऐतिहासिक समारंभ दिवसभर आयोजित केला, तो यशस्वी झाला. शिक्षण क्षेत्रात आयुष्य घालवलेल्या आमच्यासारख्यांचं आयुष्य सार्थकी लागलं असं मी आज घोषित करतो की इथून पुढे साने गुरुजी संस्थेचा हा परिसर पथनाट्यासाठी ओपन टू ऑल राहील. ज्या कुणी कलाकारांना किंवा सामाजिक संस्थांना इथं सामाजिक प्रबोधन करायचं असेल त्यांच्यासाठी आजपासून हा कॉर्नर ओपन टू ऑल राहील.
बी ए आणि एम एला असताना योग महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला होता. माझी इव्हेंट्स होत्या वक्तृत्व स्पर्धा आणि या वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी दोन वेळेला गोल्ड मेडल मिळवलेलं होतं. स्पर्धा जरी असली तरीसुद्धा स्पर्धेमध्ये कोण जिंकतो, कोण हारतो, कोणाचा नंबर येतो, कोणाला मेडल मिळतं यापेक्षा सुद्धा आजही आपल्या महाराष्ट्राची लोकधारा जिवंत ठेवण्याचं काम या ग्रामीण भागातील प्राध्यापकांनी आणि या कलाकारांनी केलेलं आहे. आणि यातूनच दिसून येतं की या पिढीला सुद्धा आपल्या लोककलाची जाणीव, लोकसंस्कृतीची जाणीव शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून करून देण्याचा प्रयत्न हा युवक महोत्सवामध्ये झालेला आहे असं मला वाटतं.
या बांधाची वाट नाही माझ्या शिवारा, नाही औषध येळाला, चिवटाचा घास गेला.
कोल्हापूर जिल्ह्यातून जवळपास ऐंशी महाविद्यालयातील दीड हजार विद्यार्थ्यांनी या युवा युवा महोत्सवामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि या युवा महोत्सवामध्ये सहभागी झालेल्या सर्व कलाकारांचा, सर्वच घटकांचा उत्साह हा या ठिकाणी ओसंडून वाहतो आहे आणि सर्वच शिवराज परिवारात, शिवराज विद्यासंकुल परिवारातील सर्वच घटक हा युवात्सव, हा युवा महोत्सव यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
मी श्री यशवंतराव पाटील सायन्स कॉलेज सोळांकूर इथून आलो आहोत आणि आज आम्ही इथं शिवराज कॉलेज गडहिंग्लज इथं अ, बऱ्याच अ, सादरीकरणासाठी आलो होतो आणि इथं आज आम्ही पथनाट्य आता साद सादर केलेलं आहे. माझ्यासोबत माझ्या आमच्या कॉलेजचे I Q C coordinator doctor Chavan sir आहेत, आमच्याबरोबर केमिस्ट्रीचे प्राध्यापक डॉक्टर अतुल कांबळे सर आहेत, डॉक्टर पवार सर आहेत आणि डॉक्टर भोसले मॅडम आहेत. त्याबरोबर आमच्या कॉलेजचे जे सर्व विद्यार्थी जे आहेत पथनाट्यामध्ये सादर झाले सादर ज्यांनी केलेले आहे ते टी वायचे सर्व विद्यार्थी आहेत इथं. हं? अ, मी आमच्या कॉलेजच्या वतीनं आणि आमच्या संकुलच्या वतीनं मी या कॉलेजचा आभारी आहे.
शक्तीपीठ त्या सरकारनं तर शेतकऱ्याच्या घराघर नांगर फिरवायला ठरवलंय.
रक्ताचं पाणी करून सोनं पिकवायचं आणि त्याला त्या सरकारला धरायचं किंमत नाही.
युवा महोत्सव हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी एक अतिशय महत्त्वाचं असं व्यासपीठ आहे की जिथं खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या विविध कलागुणांना चांगला वाव मिळतो. आणि आज शिवराज महाविद्यालय गडहिंग्लज इथं पंचेचाळीस पंचेचाळीसावा युवा महोत्सव हा अतिशय चांगल्या पद्धतीनं संपन्न होतो आहे. या युवा महोत्सवाच्या निमित्तानं थोडंसं काही सांगावंसं वाटतं की ह्या ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धा केवळ कलाकार घडवत नाही, तर खऱ्या अर्थानं विविध व्यक्तिमत्व विकासाच्या वाटा उभ्या करण्याचं काम हा युवा महोत्सव करत असतो. सांघिक प्रवृत्ती कशी जपायची त्याच्या दृष्टीनं काही नेतृत्व गुण देण्याचं काम हा युवा महोत्सव करत असतो. गेली सव्वीस वर्ष आमचा आजरा महाविद्यालय यामध्ये सहभागी होत आहे आणि मी गेली सव्वीस वर्ष संघ व्यवस्थापक म्हणून युवा महोत्सवामध्ये काम करतो आहे. हे करत असताना आजरा महाविद्यालयामध्ये दोन हजार आठ पासून ते आजपर्यंत सातत्याने लोकनृत्य या कलाप्रकारमध्ये आमचं महाविद्यालय हे पहिल्या तीन क्रमांकामध्ये सातत्यानं आलेलं आहे. त्यातही जवळजवळ पाच ते सहा वेळा आम्ही लोकनृत्य या कलाप्रकाराचे सांघिक जो चषक आहे तो सांघिक चषक पटकवण्याचं काम, जनरल चॅम्पियनशिप पटकवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. ग्रामीण भागातील या विद्यार्थ्यांसाठी हा युवा महोत्सव हा अतिशय महत्त्वाचा आहे असं मला वाटतं आणि या युवा महोत्सवाच्या वतीनं इथूनही भविष्यामध्ये अनेक अनेक चांगले विद्यार्थी घडावेत असं मला अतिशय मनापासून वाटतं. धन्यवाद.
विद्यापीठाचे कुलगुरू Shirke sir, V N Shinde sir आणि त्यांच्या वेगवेगळ्या कमिटीनं आमच्यावर जी काय जबाबदारी दिली होती ती जबाबदारी आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेली आहे. सकाळपासून अनेक कलाप्रकार, कलागुण आम्ही इथं बघत आहोत. अतिशय समाधानानं प्रत्येक महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी आपली कला जी आहे ती कला सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही कला बघून मला निश्चितच या ठिकाणी अभिमानानं सांगावंसं वाटतंय, पाश्चिमात्य संस्कृतीचा या कलागुणांच्यावर जो जो आक्रमण व्हायला लागले ते सुद्धा परतून लावण्याची हिंमत ही या ग्रामीण कलाकारांच्यामध्ये आहे. लोककला आणि जे कलाकार जे आहेत ते कलाकार आजही आपल्या देशामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या भागामध्ये टिकून आहेत, ती याची प्रचिती आम्हाला या ठिकाणी आज आलेली आहे. आणि त्यामुळं महाविद्यालयावर जी जी काय जबाबदारी दिलेली आहे ती जबाबदारी पूर्ण करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय याचं समाधान मला या ठिकाणी या संस्थेचा एक सचिव म्हणून आणि प्रमुख म्हणून मला आज या ठिकाणी लाभलेलं आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आणि माझे वडील बंधू आदरणीय कुराडे सर यांच्या एक्क्याऐंशीव्या वर्षामध्ये हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. त्यांनासुद्धा या हा कार्यक्रम बघितल्यानंतर त्यां त्यांचंसुद्धा आयुष्य वाढायला निश्चितच या ठिकाणी कारणीभूत ठरेल. पुनश्च एकदा विद्यापीठापासून महाविद्यालयातल्या सर्व सेवकांच्यापर्यंत आणि जे काही सहभागी झालेले विद्यार्थी आणि महाविद्यालय या सगळ्यांचं मी या ठिकाणी मी आभार मानतो.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
युवा महोत्सवाचा कार्यक्रम लाईव्ह करण्यासाठी आमच्या मा महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी लता पालकर हिचं अनमोल असं सहकार्य लाभलेलं आहे. सकाळपासून कार्यक्रम संपेपर्यंत लता आणि तिची टीम या ठिकाणी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये होती. त्यामुळे महाविद्यालयाच्या वतीनं आणि विद्यापीठाच्या वतीनं लता पालकरचं मी या ठिकाणी आभार मानतो.